नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान क्रमांक 32. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. दिलेल्या अक्षरांना गोल कर. या अगोदर मागे आपण काही अक्षरे शिकलो. कोणती अक्षरे शिकलो? च, ळ, ह, झ, ए आणि एक मात्रा, डोक्यावर एक मात्रा. ठीक आहे. पुन्हा पहा, च, ळ, ह, झ, ए. तर आता या अक्षराने सुरू होणारे काही नावे आहेत आणि त्या नावांची इथे चित्रे दिली आहेत. तर तुम्ही ती नावे वाचा, चित्रे पहा आणि हे अक्षर या नावांमध्ये कुठे दिसते तिथे आपण गोल करूया. तुम्ही सुद्धा पुस्तक घ्या तुमचं, चला, आणि पुस्तकामध्ये पेन्सिल घ्या, आपण गोल करूया. पहिले अक्षर आहे च. च, चाक. पहा इथे कशाचे चित्र आहे? चाक. मग चाक या चित्राला नाव लिहिल्यावर इथे पहा च ला गोल केला आहे. पुढे चिक्कू. चिक्कू खाता ना तुम्ही, तर इथे च आहे, गोल करा चिक्कू. पुढे नाव आहे चिमणी. पहा चिमणीचे चित्र, चिमणी. तर इथे पहिला आहे च, चिमणी, गोल करा. चाक, चिकू, चिमणी. पुढचे अक्षर आहे ळ, नळ, गोल केला आहे ळला. पुढचे चित्र पहा, माळ, माळ, ळला गोल करा. पुढचे चित्र केळी, केळी, इथे आहे ळ. नावामध्ये ळ दिसला की गोल करा, ळ, केळी. पुढचे अक्षर आहे ह. ह, हात, हात, इथे ह ला गोल केला. पुढचे चित्र आहे हरिण, हरिण, ह ला गोल करा. पुढे आहे होडी, होडी, तर इथे ह ला गोल करूया, होडी. पुढचे अक्षर आहे झ. झ, झाडू, झ ला इथे गोल केला आहे.
झाडू. पुढे झेंडू. चित्र पहा, झेंडू. या फुलांचा आपण हार करतो. झ गोल करा झला. पुढे चित्र आहे झोपडी. झोपडी, झला गोल केला. ए ए क एक, अंक एक, गोल केला एला. पुढे आहे एडका. एडका. एरंड. एरंडचे असे झाड असते, तर या झाडाचे नाव आहे एरंड. एला गोल करा. पुन्हा एकदा आपण हे अक्षर आणि अक्षरांची ही नावे वाचूया. च च चाक, च चिकू, च चिमणी. ळ नळ, ळ माळ, ळ केळी. ह ह हात, ह हरिण, ह होडी. झ झ झाडू, झ झेंडू, झ झोपडी. ए ए एक, ए एडका, ए एरंड. Thank you. Video like करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.